कर्मवीर पतसंस्थेला 26 कोटी 64 लाखांचा ढोबळ नफा, चेअरमन रावसाहेब पाटील. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेस मार्च 2025 अखेर 26 कोटी 64 लाखाचा नफा झाल्याचे व संस्थेने ठेवी कर्जाचे उद्दिष्ट पूर्ण केल्याची माहिती संस्थेचे चेअरमन रावसाहेब जुनगोंडा पाटील यांनी दिली.
संस्थेच्या मार्च 2025 अखेर प्रगतीदर्शक आकडेवारीची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आर्थिक वर्षात संस्थेने 2200 कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण करून उत्तम कामकाज केला. आर्थिक वर्ष अखेर संस्थेच्या ठेवी 1246 कोटी झाल्या असून ठेवीत 155 कोटीने वाढ झाली. संस्थेने 953 कोटीचे कर्ज वाटप केलं आहे. संस्थेने केलेली बँक गुंतवणूक 416 कोटी इतकी भक्कम आहे. ढोबळ नफ्यातून 10 कोटी 75 लाखाची रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करण्यात आली. त्यामुळे संस्थेचा स्वनिधी भक्कम झाला आहे. संस्थेच्या वसूल भाग भांडवलात 8 कोटीने वाढ होऊन ते 43 कोटीहून जास्त झाले आहेत. संस्थेचा स्वनिधी 131 कोटी झाला आहे. संस्थेची सभासद संख्या 67,683 इतकी आहे. तरतुदीनंतर संस्थेला 15 कोटी 89 लाख इतका निव्वळ नफा शिल्लक राहिला आहे. निव्वळ नफ्यातून देखील निधीसाठी तरतूद होऊन संस्थेचा स्वनिधी भक्कम होणार असल्याची माहिती चेअरमन यांनी दिली. संस्थेचे निव्वळ NPAचे प्रमाण 1.90% इतकं अल्प राहिलं आहे. ऊस बिले तसेच अन्य बिले देण्यास विलंब होऊन देखील वसुलीसाठी कर्जदार सभासदांनी चांगले सहकार्य केलं. आर्थिक वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार यांनी अतिशय चांगले सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. संस्थेच्या प्रगतीमध्ये संस्थेचे व्हाईस चेअरमन, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, सेवक यांचे पूर्ण योगदान मिळाल्याने चेअरमन यांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Dhabu, OK Chougule, Vasantrao Navale, doctor SB Patil Motke, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, सौ चंदन केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालास थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम यांच्यासह संस्थेचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सांगली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.